ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. E M C cyber cell Panvel यांच्याकडून शेअर मार्केटमध्ये चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचे इंदोर येथील बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करून सायबर गुन्हे करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. सायबर सेल पनवेलच्या पोलीस निरीक्षक दीपाली पाटील यांनी बेंगलोर, कर्नाटक राज्य व इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी वेगवेगळी पथके पाठवून सापळा रचून एकूण आठ आरोपींना शिताफीने अटक केली. ज्या कॉल सेंटरमधून सायबर क्राईम केला जात होता त्या इंदोर येथील तुकोजंगमधील अपोलो टॉवर्समध्ये ऑनलाईन शेअर मार्केटच्या फसवणुकीकरता कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला. या कारवाईत चौदा संशयित इसमांकडे तपास सुरू आहे. तपासादरम्यान बनावट वेबसाईट बनवणारा शुभम व आशिष आणि कॉल सेंटर चालवणारे आरोपी यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी एकूण पंचवीस बनावट वेबसाईट बनवल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. कारवाई दरम्यान साठ मोबाईल, चार लॅपटॉप, वीस SIM card, bank account data, mobile email data, chequebook, debit card, फसवणूक केलेल्या करावयाच्या बाबींच्या नोंदी असलेल्या वह्या मिळून आल्या आहेत. हा माल जप्त करण्यात आला. सदर कॉल सेंटरमध्ये एकूण आठ मुली, पाच मुले काम करत असून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास सुरू आहे. सायबर सेल पनवेल यांनी फिर्यादी यांच्या फसवणुकीची रक्कम भरलेल्या सर्व बँकांची खाती गोठवण्याबाबत बँकांना तत्काळ पत्रव्यवहार करून एकूण सहा लाख सात हजार इतकी रक्कम गोठवण्यात यश मिळवले आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत जनतेला आवाहन करण्यात येत आहे की टेलिग्राम, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक या समाज माध्यमांवर ओळख करून जर कोणी शेअर मार्केट गुंतवणूक, इतर ऑनलाईन कामाचे प्लॅन सांगून वेगवेगळ्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यास सांगत असेल तर त्याबाबत सतर्क राहावे. ऑनलाईन फसवणुकीची तक्रार टोल फ्री क्रमांक एकोणीसशे तीस किंवा cyber crime dot government dot in येथे त्वरित करावी.
माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या पुढाकाराने आपण पनवेल झोनसाठी एक सायबर सेल चालू केलेला आहे. या सायबर सेलने एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एक महिला जिचा ऑनलाईन फ्रॉड झालेला होता, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने तिच्याकडून वेळोवेळी जवळजवळ साडेबारा लाख रुपये हे फ्रॉडस्टरने काढलेले होते. त्याच्या अनुषंगाने आपण तपास करून इंदोर आणि बँगलोर या ठिकाणावरून सहा आरोपी आतापर्यंत अरेस्ट केलेले आहेत. इंदोरमध्ये आपल्याला अशा प्रकारचं काम करणारे एक कॉल सेंटरच मिळालेलं आहे. म्हणजे त्या कॉल सेंटरचा आपण भांडाफोड करून तिथून हे आरोपी आणलेले आहेत. याच्यामध्ये प्रॉपरली त्या ठिकाणी जे कॉलर्स आहेत त्यांची रिक्रुटमेंट होते, ज्यामध्ये शेअर मार्केटचं ज्यांना नॉलेज आहे अशा लोकांना त्या ठिकाणी रिक्रूट केलं जातं. त्याचप्रमाणे ज्यांचं संभाषण कौशल्य चांगलं आहे अशा लोकांची रिक्रुटमेंट होते. असं एक पूर्ण कॉल सेंटर आम्ही उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणावरून आपण हे आरोपी आणलेले आहेत. या ज्या महिलेचे साडेबारा लाख रुपये गेले होते त्यापैकी पन्नास टक्के जवळजवळ जो जी रक्कम होती ती आपण सीज केलेली आहे आणि आणखीसुद्धा पैशाच्या सीज करण्याबाबतची आपण कारवाई करत आहोत. परंतु याच्यामध्ये हे जे लोक होते इंदोरमध्ये काम करणारे, तर तुकोगंज नावाच्या एरियामध्ये त्यांचं त्या ठिकाणी कॉल सेंटर होतं आणि त्या ठिकाणावरून रोज हे लोक कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपयाचं टार्गेट ठेवून तशा पद्धतीने लोकांना, देशभरातल्या लोकांना चीट करण्याचं काम करत होते. ते ज्या वेबसाईटवर वेबसाईटचा वापर करत होते त्या वेबसाईटचा सुद्धा आम्ही तपास केलेला आहे आणि ती वेबसाईट बनवून देणारे जो मनुष्य आहे त्याच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचलो असून त्याला अरेस्ट केलेले आहे. त्याने अशा प्रकारच्या आणखी पंचवीस वेबसाईट बनवून जवळजवळ चारशे लोकांना त्या दिलेल्या आहेत. म्हणजे याची व्याप्ती आपल्याला लक्षात येईल आणि या चारशे वेबसाईटच्या माध्यमातून पूर्ण भारतभरामध्ये या लोकांची शेअर मार्केट किंवा इतर ऑनलाईन फ्रॉड याच्या माध्यमातून लोकांची फसवणूक चालू आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आपल्याला आणि जनतेला आवाहन करावं असं वाटतं की आपल्याला जे कॉल येतात किंवा फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत त्या मीडियावरून जे कॉल येतात, जे पॉपअप येतात, वेबसाईटला व्हिजिट देण्याबाबत सांगता सांगण्यात येतं, त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून तुम्हाला जास्त रिटर्न देऊ किंवा इतरही वेगवेगळ्या स्कीम्सची जी प्रलोभनं दिले जातात त्या प्रलोभनांना जनतेने बळी पडू नये. नाहीतर आज जशा प्रकारे या महिलेचे पैसे लुटण्यात आले अशा पद्धतीने काम करणारे खूप सारे लोक आहेत. मी आपल्याला जसं सांगितलं म्हणजे जवळजवळ चारशे वेबसाईट या गुन्ह्यामध्ये आपण शोधलेल्या आहेत की त्या चारशे वेबसाईटच्या माध्यमातून रोज लोकांना चीट करण्याचं प्रक्रिया चालू असते.
सर, किती वर्षापासून हा व्यवसाय सुरू आहे आणि अंदाजे नवी मुंबई पनवेल परिसरातील आत्तापर्यंत किती जणांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झाले?
आता आपण जानेवारीपासून पाहिलं तर शेअर मार्केटच्या अनुषंगाने फसवणूक करण्याचे जवळजवळ वीस ते पंचवीस गुन्हे तक्रारी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. ही जी टीम आहे इंदोरची, ही तीन वर्षापासून त्या ठिकाणी काम करते आणि ती दर दोन चार महिन्यानंतर हे लोक नाव बदलतात. आम्हाला त्या ठिकाणी मोबाईलचे बॉक्स मिळून आले. आपण सगळे बघू शकता इथे इतके मोबाईल आहेत. हा जो नोकियाचा हा मोबाईल आहे, अशा मोबाईल बॉक्समध्ये ते खरेदी करतात. शंभर दोनशे असे मोबाईल ते खरेदी करतात. हे मोबाईल दोन तीन महिने वापरल्यानंतर ते शिप्रा की काय नदी आहे त्या नदीमध्ये ते ते फेकून देतात. अशा पद्धतीचं खूप मोठं असं हे रॅकेट होतं. म्हणजे याच्यातला मुद्देमाल जरी कमी असला तरी हे लोक जे फसवणूक करत होते किंवा त्यांची जी व्याप्ती होती ही अतिशय मोठी होती आणि ती देशभर होती.
सर, या आरोपींचा साधारणपणे बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी फार काही उच्च शिक्षित नाही आहेत, थोडंसं तांत्रिक त्यांना नॉलेज आहे. काही लोकांनी बी सी एस सारखे कोर्स केलेले आहेत आणि यापूर्वी आता हे जे आरोपी आहेत यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या एका गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झालेली होती, परंतु तरी त्यांनी पुन्हा अशा पद्धतीचा उद्योग सुरू केलेला आहे.
साधारण किती वयोगटातील असतील साधारण आरोपी?
पंचवीस ते तीस वयोगटातले आहेत सगळे.
किती आरोपी आहेत?
आता आपण सहा आरोपी, आता आठ आरोपी आतापर्यंत आपण अटक केलेले आहेत. आणखी एक सात आठ आरोपी आणखी असण्याची शक्यता आहे.
सर, किती मुद्दे
तिथे महिलांचा वगैरे समाज आहे? महिला आहेत, लेडीज आहेत?
महिला आहे, म्हणजे एक महिला आहे जी जी ऍडमिनचं काम करायची ती महिला आहे, तिला आपण आणलेत ना आरोपी.
सर किती मुद्देमाल आता जमा केलेले आहेत?
सर, यापूर्वी त्यांच्याकडून असं कुठले गुन्हे उघडकीस आले बॅकग्राऊंड त्यांचं?
यापूर्वी असाच गुन्हा एक त्यांच्याकडे त्यांच्यावर दाखल आहे.
सर, कायद्याचा धाक कमी असल्यामुळे अशा प्रकारची गुन्हेगारी वाढली आहे असं तुम्हाला वाटते का? आणि सायबर सेल तुम्ही स्थापन केलं, त्याच्यावरून आतापर्यंत किती गुन्हे उघडकीस आले असं माहिती आहे?
आपल्याकडे तुम्हाला माहीत असेल, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय स्तरावर सुद्धा एक सायबर सेल आहे. त्या ठिकाणी सुद्धा खूप सारे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. आता सुद्धा आमच्याकडे पाच ते सहा गुन्हे आमच्या पनवेलचा जो सायबर सेल आहे त्यांनी उघडकीस आणलेले आहेत. हे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये गुन्हे उघडकीस आणण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा टेक्निकल आपल्याला डाटा आवश्यक असतो आणि ते जे टेक्निकल साधनं वापरतात ते लोक वापरल्यानंतर नष्ट करतात, त्यामुळे आरोपींपर्यंत पोहोचणं हे थोडंसं जिकरीचं किंवा अवघड झालेलं असतं. परंतु आपण बघितलं की आपण अशाही जे आरोपी आहेत जे टेक्निकली सुद्धा गुन्हे करतात असे सुद्धा आरोपी आपण पकडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
सर, याच्यामध्ये तुम्ही
सर, पनवेलमध्ये सर पाच एक मिनिट, पनवेलमध्ये एका महिलेला जे सिनियर सिटीजनला पाच कोटीला असल्या प्रकारचा गंडा घातला, त्याची काय प्रगती सर काय होईल का?
चालू आहे, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामध्ये आपल्याला समोरचा मनुष्य कुठं आहे हे सांगता येत नाही. आता काही गुन्ह्यांमध्ये आमच्या असं लक्षात आलं की देशाबाहेरून सुद्धा हे लोक ऑपरेट करत असतात. त्याच्यामध्ये आपली जाणीव किंवा जे सजग राहणं जे असतं पब्लिकचं, जनतेचं, ते सजग राहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला बँकाद्वारे, पोलिसांद्वारे अनेक वेळा सांगता सांगण्यात येतं की ओ टी पी शेअर करू नका, अनोळखी माणसाबरोबर व्यवहार करू नका किंवा शेअर मार्केट वगैरे इत्यादीच्या नादी लागून वेबसाईटवरनं पैसे देऊ नका. परंतु तरी लोक पूर्णपणे याच्यामध्ये सज्ञान झालेले नाही आहेत आणि अशा पद्धतीच्या भूलथापांना ते बळी पडतात, म्हणून हे गुन्हे होतात.
सर याच्यामध्ये राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक वगैरे इतरत्र सगळ्या ठिकाणी या लोकांवर गुन्हे दाखल आहेत. मात्र तिथे अशा प्रकारची कारवाई झाली होती का? नवी मुंबई पोलिसांची काय ट्रिक आहे की तुम्ही ही टोळी पकडलीत की बाकीच्या राज्यातल्या पोलिसांना ते करता आलं नाही?
कशी सांगता येईल?
काय ट्रिक होती तुमची, ती तुम्ही ही टोळी कशी
तांत्रिक जी माहिती आहे तिचे विश्लेषण करून आम्ही ही कारवाई केलेली आहे.
डिटेक्ट केली?
सर, नवी मुंबईमध्ये एक गिफ्ट फ्रॉडचं एक प्रमाण तेही वाढत चाललं आहे. एअरपोर्टला गिफ्ट आलं असं सांगण्यात येतं, कस्टम अधिकारी असल्याचा भास निर्माण होतो, त्याबद्दल एक आवाहन सर.
नाही, याच्यामध्ये शेकडो वेगवेगळे त्यांच्या क्लुप्त्या किंवा युक्त्या असतात. त्याच्यामध्ये काही लोकांना जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा फोन येतात की तुमच्या नावावर एक पार्सल आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये N D P S substance आहे, तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, ते जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही या या पोलीस स्टेशनचा हा नंबर याच्यावर कॉल करा आणि तो नंबर फ्रॉडस्टरचा असतो. अशा वेळा बऱ्याच गुन्हे असे होतात किंवा काही ठिकाणी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने होतात. असे वेगवेगळे वेगवेगळे त्याच्यामध्ये प्रकार आहेत. परंतु एक छोटी आणि सहज त्याच्यामध्ये ट्रिक अशी आहे की अनोळखी जे लोक आहेत त्याच्याशी आपण कोणत्याही प्रकारचा व्यवहार नाही करायला पाहिजे आणि आपला जो डाटा आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ओ टी पी हे कोणाला शेअर केले नाही पाहिजे. याच्यामध्ये काय झालं, आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे लोक शेअर करतात डिमॅट अकाउंटच्या ओपन करण्याच्या बहाण्याने आणि मग त्याच्या अनुषंगाने ते तुमचं बँकचे सगळे डिटेल्स त्यांना पॅन कार्डच्या याच्यावरून मिळू शकतात किंवा मिळतात, किंवा आधार कार्ड आणि पॅन कार्डचा वापर करून एखादा मोबाईलही ते घेऊ शकतात, त्याच्यावर तुमचे ओ टी पी डायव्हर्ट करू शकतात. त्यामुळे आपल्या ज्या महत्त्वाच्या आणि ज्या पर्सनल गोष्टी आहेत या शेअर केल्या नाही पाहिजेत, एवढंच या ठिकाणी जनतेला आवाहन करणं योग्य राहील.
सर, याच्यामध्ये आणखी काही लोकांना अशा प्रकारचं फसवणूक केल्याचं निष्पन्न पुढे होऊ शकतं का, असा काही संशय आहे का? आणि नंबर दोन की या संदर्भामध्ये आणखी काही लोकांची फसवणूक झाली आहे, मात्र ते लाजे खातर येत नाहीत, त्यांनी पुढे यावं असं आपल्याला वाटतं?
नाही, हा सगळा टेक्निकल डाटा आम्हाला मिळालेला आहे. यांनी शंभर टक्के अजून बऱ्याच लोकांना फसवलेला आहे, त्यांचा सगळा डाटा आपल्याकडे आहे. तो अनालिसिस करून आपण ज्या ज्या लोकांचे पैसे यांचे जे काही अकाउंट्स होते त्या अकाउंट्सवर आलेले असतील त्या लोकांना आम्ही स्वतःहून संपर्क करणार आहोत आणि त्यांच्यासुद्धा तक्रारी दाखल करून घेणार आहोत.
Thank you.